नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण हा महिना सुरू होणार आहे. श्रावण हा महिना भगवान शिवशंकरांच्या उपासनेचा महिना मानला जातो आणि जे लोक भक्तिभावाने श्रावण महिना पाळतात ते लोक या श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारचे व्रत करून भक्तिभावाने भगवान महादेवांची पूजा करतात. या श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या तीन किंवा चार श्रावण सोमवारी उपवास करून भगवान महादेवांची यथायोग्य पूजा केली जाते. श्रावण सोमवारी उपवास केल्याने भगवान महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण करतात. श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये माता पार्वतीने कठोर तपश्चर्या आणि व्रत करून भगवान महादेवांना प्रसन्न करून घेतले होते आणि म्हणून या श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारी जर स्त्रियांनी उपवास केला तर त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. त्यांच्या विवाहिक जीवनातील सर्व समस्या अडचणी या दूर होतात. तसेच पतीच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊन पतीला दीर्घायुष्य प्राप्त होते. आणि म्हणून अनेक स्त्रिया या श्रावण महिन्यामध्ये सोमवारचं व्रत अगदी भक्तिभावाने श्रद्धेने करत असतात. आणि असे म्हटले जाते की या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर हे कैलास पर्वतावरून त्यांच्या सासरी येत असतात. सासरी येतात म्हणजेच ते पृथ्वीवरती येत असतात. आणि म्हणून या श्रावण महिन्यामध्ये आपण जी काही सेवा करतो, जे काही उपाय करतो, जी काही उपासना करतो तर त्या सेवेचं, त्या उपायाचं, त्या उपासनेचं आपल्याला शंभर टक्के फळं प्राप्त होत असतं. या पवित्र श्रावण महिन्यामध्ये आपल्याला व्रतासोबतच भगवान महादेवांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे नियम देखील पाळायचे असतात. जर आपण या महिन्यामध्ये काही नियमांचं पालन केलं तरच आपल्याला व्रताचं आणि उपायांचं शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही एक वेळ मांसाहार केला तरीही चालेल, पण हे तीन पदार्थ चुकूनही श्रावण महिन्यामध्ये खाऊ नका, नाहीतर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. घरात गरिबी दरिद्री येऊ लागेल. भगवान महादेव हे क्रोधित होतील. माता लक्ष्मी ही तुमच्या घरातून काढता पाय घेईल.
तर असे कोणते तीन पदार्थ आहेत जे आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये चुकूनही अजिबात खायचे नाहीत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सर्वप्रथम पहा, आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये मांसाहार हा अजिबात करायचा नाही. मांसाहार आपल्याला पूर्णपणे वर्ज्य ठेवायचा आहे. या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला घरामध्ये मांसाहार हा चुकूनही करायचा नाहीत, तसेच सेवन देखील करायचा नाहीत आणि बाहेर जाऊन देखील आपल्याला मांसाहार हा अजिबात करायचा नाही. श्रावण हा महिना अतिशय पवित्र मानला जातो आणि या पवित्र महिन्यामध्ये आपलं शरीर हे पवित्र असणं खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणून आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये मांसाहार हा अजिबात करायचा नाही. त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये आपण सर्वजण श्रावण सोमवारचं व्रत करत असतो. तर हे श्रावण सोमवारचं व्रत करत असताना आपल्याला चुकूनही वरईचं सेवन करायचं नाहीत, ज्याला भगर देखील म्हटलं जातं. तर ही वरई जी असते तर ती सोमवारच्या व्रतामध्ये खाल्ली जात नाही, जरी ती दुसऱ्या व्रतामध्ये खाल्ली जात असेल पण श्रावण सोमवारच्या व्रतामध्ये वरईचं सेवन हे पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. आणि म्हणून जे कुणी ताई किंवा दादा श्रावण सोमवारचं व्रत करत असेल तर त्यांनी चुकूनही वरई म्हणजेच भगरीचं सेवन अजिबात करू नका, नाहीतर हे व्रत तुमचं घडलं जाणार नाही, या व्रताचं फळ जे आहे तर ते तुम्हाला मिळणार नाही. त्याचबरोबर श्रावण सोमवारच्या व्रतामध्ये अनेक प्रकारची फळं देखील खाल्ली जातात. काही जण फक्त फळाहार घेऊनच हे व्रत करत असतात, परंतु ही फळं घेताना तुम्हाला चुकूनही फणसाचं सेवन जे आहे तर ते अजिबात करायचं नाहीत. फणस हे जे फळ आहे तर हे व्रतामध्ये वर्ज्य मानलं जातं, म्हणून फणस देखील तुम्हाला सेवन करायचं नाही. हिंदू धर्मशास्त्रानुसार सोमवारच्या व्रतामध्ये फणस हे फळ पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. जर तुम्ही चुकून श्रावण सोमवारच्या व्रतामध्ये वरई किंवा फणसाचं सेवन जर केलं तर या व्रताचं तुम्हाला कुठलंही फळ मिळत नाही. आणि म्हणून जे लोक श्रावण सोमवारचं व्रत करणार आहेत त्यांनी कटाक्षाने हे दोन पदार्थ जे आहेत तर ते व्रतामध्ये आवर्जून टाळायचे आहेत.
तसेच या श्रावण महिन्यामध्ये कांदा आणि लसूण हे पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. अनेक जण श्रावण महिन्यामध्ये कांदा आणि लसणाचे सेवन जे आहे तर ते करत नाही, कारण हे पदार्थ तामसिक मानले जातात. कांदा आणि लसूण हे राहू केतूचे प्रतीक मानले जाते आणि म्हणून या पवित्र श्रावणामध्ये हे दोन पदार्थ जे आहेत तर ते वर्ज्य करायचे आहेत. जर तुम्हाला संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये जर कांदा आणि लसूण सोडणं शक्य नसेल तर किमान श्रावण सोमवारी तरी देखील आपल्याला कांदा आणि लसूण जे आहेत तर त्यांचं सेवन करायचं नाहीत. या दिवशी आपण जे काही पदार्थ बनवतो तर त्या पदार्थांमध्ये तुम्हाला या दोन भाज्यांचा समावेश हा अजिबात करायचा नाहीत, नाहीतर याचा विपरीत परिणाम जो आहे तर तो आपल्या आरोग्यावरती होत असतो. तसेच या श्रावण महिन्यात आहाराबाबत काही पथ्ये देखील सांगितली जातात. त्यांचं पालन केल्यास व्यक्ती सुखासुखी जीवन जगू शकतो. शास्त्रानुसार श्रावणात आहाराचं पथ्य पाळल्यास माणसाला दीर्घायुष्य मिळतं. श्रावणात भरपूर पाऊस पडत असतो आणि यामुळे आपली भूक देखील वाढते, परंतु आपली पचनक्रिया ही मंदावलेली असते. अशा काळात तळलेले पदार्थ पचायला जड जातात. या काळात आपली झोपही पूर्ण होत नाही. सर्दी, खोकला, ताप, डोकेदुखी यासारखे आजार डोकं वर काढतात. म्हणून या काळात आहाराशी संबंधित काही पथ्य जी आहेत तर ती आवर्जून पाळली जातात. आपल्या आहाराबाबत पहिलं पथ्य म्हणजे पावसाळ्यात पचनशक्ती कमकुवत होत असल्याने या काळात तामसिक आहाराचं सेवन करू नये असं सांगितलं जातं. म्हणून यामध्ये कांदा, लसूण, मांसाहार, मद्य यांचा समावेश जो आहे तर तो होत असतो आणि हे आपल्याला वर्ज्य करायचं आहे. त्याचबरोबर आहाराबाबत दुसरं पथ्य म्हणजे श्रावणात पालेभाज्या देखील खाऊ नये. पावसाळ्यात पालेभाज्या पचायला जड असतात. या काळात पालेभाज्यांवर अनेक सूक्ष्मजीव आढळतात, ते आपल्या डोळ्यांना दिसत नाही. या भाज्या आपण कितीही धुवून घेतल्या तरी ते जात नाही, म्हणून श्रावणात पालेभाज्या आवर्जून टाळाव्या. तसेच श्रावणामध्ये वांगी देखील खाऊ नये. वांगे हे देखील वर्ज्य मानले जाते. तिसरं पथ्य म्हणजे श्रावणात कडधान्यांचा वापरही टाळावा. कडधान्य पौष्टिक असलं तरी पचायला खूप जड असतात, म्हणून श्रावणात कडधान्याचं देखील सेवन करू नये. त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला मुळ्याचं देखील सेवन करायचं नाहीत. जो पांढरा मुळा जमिनीमध्ये उगवतो तर तो मुळा जो आहे तर तो सुद्धा आपल्याला या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये चुकूनही सेवन करायचा नाही. त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये अनेक जण दूध तसेच दुधापासून बनवलेले पदार्थ, दही, ताक यांचं सेवन देखील करत नाही. जर तुम्हाला हे पथ्य पाळणं शक्य असेल तर आवर्जून तुम्ही पाळा. जर तुम्हाला शक्य नसेल तर किमान तरी तुम्ही सोमवारी दुधाचे पदार्थ किंवा दूध जे आहे तर ते अजिबात सेवन करू नका.
आता मग श्रावण महिन्यामध्ये खावं तरी काय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर श्रावण महिन्यात मोसमी फळांचा फलाहार करावा. ही फळं शरीराला अवश्य असलेल्या पोषक तत्वांची गरज भागवते. याशिवाय गहू, तांदूळ, ज्वारी, फळभाज्या, गोड पदार्थ यांचाही आहारात तुम्ही समावेश करू शकता. या पदार्थांमुळे आपले पोट देखील बिघडत नाही आणि तब्येत देखील चांगली राहते. आणि म्हणून जर तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये या पथ्याचं पालन केल्यास तुम्ही निरोगी आणि दीर्घ आयुष्य जीवन जगाल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.